महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी जैन समाज बांधव वास्तव्यास आहेत. या जैन धर्मीय समाज बांधवांच्या विहारधामावर शासनाने तीर्थक्षेत्र विकास निधी अंतर्गत काही अंशी खर्च करण्याची मागणी माजी केंद्रीय मंत्री सुबोध सावजी यांनी राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री तसेच प्रशासनाकडे केली आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी अंगीकारलेल्या अहिंसेच्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे. आजही जैन धर्मीय धर्मगुरू अहिंसेच्याच मार्गाने मार्गक्रमण करत देशासोबतच महाराष्ट्रातही पायी फिरस्तीवर आहेत. या पायी फिरस्तीवर असताना मिळेल त्या ठिकाणी, असेल त्या ठिकाणी परिस्थितीत त्यांचे वास्तव्य असते. त्यामुळे या जैन धर्मगुरूंकरिता तीर्थक्षेत्र विकास निधीचा काही अंशी भाग खर्च करून त्यांचेकरिता विहारधाम बांधून देण्याची मागणी सावजी यांनी एका पत्राद्वारे केली आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
नमस्कार. मी आज हे पत्र महाराष्ट्राचे राज्यपाल व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना दिलं. याचा विषय असा आहे, तीर्थक्षेत्र विकासामध्ये महाराष्ट्रामध्ये जितके विधानसभा सदस्य आहे यांच्या निधीतून काही निधी हा जैन धर्मियांच्या पायीवारीत थांब्याकरता खर्च करण्यात यावा. आज या गोष्टीची नितांत आवश्यकता आहे की जैन धर्मीय गुरु मग महिला व पुरुष यांना थांबण्याकरता अनेक ठिकाणी अडचणी आहेत आणि हा विकास हा हा निधी यांच्या थांब्यावर खर्च करण्यात यावा करता हे पत्र देत आहे आणि ही बाब आवश्यक आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं. धन्यवाद.